माझा युवा भारत या केंद्र सरकारच्या उपक्रमाअंतर्गत केडीएमसीने आज महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसोबत चर्चासत्र आयोजित करण्यात आलं होतं. या चर्चासत्रासाठी कल्याणमधील बिर्ला कॉलेज, मॉडेल कॉलेज, इतर महाविद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनी देखील सहभागी झाले होते. महापालिकेच्या अर्थसंकल्प व कामकाजाची माहिती विद्यार्थ्यांना मिळावी यासाठी या चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. या चर्चासत्रात महापालिकेचा अर्थसंकल्प व महापालिकेच्या कामकाजाबाबत विद्यार्थ्यांना माहिती देण्यात आली. या चर्चासत्रात केडीएमसी आयुक्त इंदुराणी जाखड उपस्थित होत्या. महापालिका आयुक्तांसह महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं.
माझा युवा भारत हे केंद्र सरकारची योजना आहे. त्या अनुषंगाने आपली जी युवा पा पिढी आहे त्यांना आपला जो प्रोसेस आहे त्याच्यामध्ये कन्सल्टेशन मोडवर घेण्यासाठी आपण हा एक उपक्रम ठेवला, जिथे आपण आपला जो अर्थसंकल्प आता सादर केलेला आहे त्याच्यावर चर्चासत्र या मुलांसोबत ठेवण्यात आलेला आहे. बरेचसे विद्यालय महाविद्यालयाचे मुलं आज इथे उपस्थित होते आणि त्यांनी चांगले प्रश्न मांडले. आपला आपण बजेट कसं तयार करतो, त्यामधले जमा आणि खर्चाची बाजूचा तालमेल कसं ठेवतो, या अनुषंगाने आमचे सगळे अधिकाऱ्यांनी त्यांना माहिती दिली आणि खूप छान एक चर्चा झाली आणि सकारात्मक फीडबॅक ही या दृश्य आम्हाला त्यांच्याकडनं भेटला. एक कन्सॉलिडेटेड ॲक्शन प्लॅन आपण युवा पिढीला कसा आपल्याकडे जोडून घेऊ शकतो आणि सातत्याने कन्सल्टेशनमध्ये ठेवू शकतो यासाठी आम्ही एक सेल करण्याचा विचार करतोय. त्यासोबतच आपल्याकडे काही अप्रेंटिसेस असतात, सोबत इंटर्नशिप इन डिफरंट डिपार्टमेंट्स, म्हणजे जिथे आजची युवा पिढीची मुलांमध्ये आवड आहे, त्यांना काम करायची इच्छा आहे आणि ज्या डिपार्टमेंट्स थोडे क्लिश आहे जिथे आम्हाला जास्तीत जास्त लोकांचं पार्टिसिपेशन पाहिजे, मग त्या काही डिपार्टमेंट्स आयडेंटिफाय करून तसं एक इंटर्नशिपचा दृष्टीने आपण नियोजन करतोय, जेणेकरून या गोष्टीला एक सातत्य राहील आणि आपल्या जे प्रॉब्लेम्स आहेत, जे युनिक प्रॉब्लेम्स आहेत त्याला काहीतरी इनोव्हेटिव्ह आणि out of the box solutions आपल्याला काढता येतील.